हे अमन चौक ते पंच्याऐंशी पर्यंतची रोड आहे. या रोडची परिस्थिती बघा, खूप भयंकर या ठिकाणी खड्डेमय पूर्ण पूर्ण रोड झालेला आहे. त्यासाठी या प्रशासनाचा जाहीर निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही कलर टाकून या प्रशासनाचा जाहीर निषेध करत आहे. हे बघा, या ठिकाणी पूर्णपणे मी जाहीर निषेध करत आहे. एवढा पाठपुरावा करून देखील प्रशासनाला काहीही जाग आलेली नाही, कारण एक वर्ष होत आहे परंतु आजपर्यंत प्रशासनाने कुठलीही दखल या ठिकाणी घेतलेली नाही. अशा पद्धतीने भयंकर खड्डे पडलेले आहे, पूर्ण रोड खड्डेमय आहे. त्यासाठी या प्रशासनाचा जाहीर निषेध म्हणून आम्ही कलर रंग टाकून या ठिकाणी प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करत आहे. पंधरा दिवसामध्ये हे रोडचं काम पूर्ण झालं नाही आणि बांधकाम परिषद बांधकाम विभाग जिल्हा परिषद यांनी या रोडबाबत कुठली दखल घेतली नाही तर याच रोडवर मी स्टेज घालून आमरण उपोषणाची सुरुवात करणार आहे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. सर्वप्रथम जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा जाहीर निषेध, कारण आज आपण पाहत आहे या ठिकाणी या रोडची अवस्था काय आहे. या रोडच्या संदर्भात मी दोन हजार चोवीस पासून सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. त्यानंतर सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री साहेब व तसेच मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मंत्रालय यांच्याकडे मी पाठपुरावा केला आहे. माझ्या पाठपुरावाच्या अनुषंगाने मुख्य सचिव मंत्रालय येथून दोन चार दोन हजार पंचवीस रोजी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर यांच्याकडे माझा पत्र आला. त्यामध्ये कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी त्यांचे काही अधिकारी या ठिकाणी या रोडचं सर्वेक्षण केले, माझ्या समक्ष सर्वेक्षण केले. त्यांनी एक अहवाल तयार करून मला समोर बोलून असे म्हणले की हे रोड पी डब्ल्यू डीच्या अंडरटेकिंगमध्ये येत नाही, कारण हे ग्रामीण असल्यामुळे हा रोड जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे येत आहे. त्यांनी माझ्या पत्राचा अहवाल दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद यांच्याकडे पाठवून दिलेला आहे. आज आपण बघत असेल, आज एकोणीस तारीख आहे, तीन महिने झाले माझा जे पाठपुरावा मी मंत्रालयामध्ये केला होता त्या पाठपुराव्याची दखल स्थानिक प्रशासनाला घ्या म्हणून मंत्रालय येथून पत्र आले, परंतु आज तीन महिने होऊन निघून गेले. पूर्ण पावसाळा समाप्त होत आहे, परंतु या रोडची अवस्था जशी ती तशी आहे. एक तारीख सोळा तारीख एक पहिला महिना दोन हजार पंचवीस रोजी अमन चौक ते पंच्याऐंशी पॉईंट पर्यंत डांबरीकरणचा रोड करा म्हणून मी जे पाठपुरावा केला होता, या पाठपुराव्याच्या अनुषंगाने मंत्रालय येथून जे पत्र आजपर्यंत आले होते, या पत्राचा आपल्यासमोर मी सगळं खुलासा देत आहे. परंतु तीन महिने निघून गेले, आजपर्यंत जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांनी या रोडवर कुठलाही आजपर्यंत कारवाईचा किंवा सर्वेक्षणचा अहवाल सादर केलेला नाही. त्यासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभागचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी मी आज या खड्ड्यासमोर फूल आणि विविध कलरचे रंग घालून जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा निषेध करत आहे. आज या ठिकाणी मी त्यांच्याकडे पत्र सबमिट करून आलेलं आहे एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी. जर पंधरा दिवसाच्या आत या रोडच्या बाबतीत जिल्हा परिषद बांधकाम विभागाने कुठलीही दखल घेतली नाही तर याच रोडवर एक स्टेज घालून मी स्वतः आमरण उपोषणाची सुरुवात करणार आहे. एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.